शहरामधील मोशी गावामध्ये आता सध्याला आपण आहोत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीचा रणसंग फुकलेला असताना या परिसरामध्ये प्रभाग क्रमांक दोन आणि प्रभाग क्रमांक तीन मधून प्रचाराला सुरुवात झालेली आहे. या ग्रामदैवताला पाया पडून दर्शन घेऊन या ठिकाणी नारळ फोडून यांनी प्रचाराची सुरुवात केलेली आहे. खऱ्या अर्थानं पिंपरी चिंचवड शहरामध्ये झपाट्याने विकास झालेला हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये निवडणुकीला समोर जात असताना सर्वच पॅनलच्या माध्यमातून असेल किंवा सर्व उमेदवारांच्या माध्यमातून असेल, या ठिकाणी एकच विकासाच्या संदर्भात या ठिकाणी निवडणुकीला समोर जात असताना चिखली, मोशी, चऱ्होली या हा संपूर्ण परिसर संतांच्या भूमीला बाजूला आहे आणि या राज्यातील संपूर्ण जो काही वारकरी संप्रदाय असतो तो या आळंदी देहूच्या परिसरात येत असल्या त्यावेळेस या इथे इंद्रायणी माईच्या तीर्थाने या ठिकाणी ते वारकरी आहेत ते या ठिकाणी आपल्याला स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र या ठिकाणी इंद्रायणी नदीच्या दूषित पाण्यामुळे इथल्या वारकरी संप्रदायांना या ठिकाणी पाण्यापासून जरा थोडंसं लांबच राहावं लागतं. या संपूर्ण विकासाच्या उद्देशाने या ठिकाणी प्रचाराला समोर जात असताना आजच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या चारही उमेदवारांनी या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडलेला आहे आणि या ठिकाणी रणसिंग फुकलेले आहेत. पाहूया. नागेश्वर महाराजांचं दर्शन घेऊन आज प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक तीन आणि प्रभाग क्रमांक दोन दोन्ही एकत्र आम्ही नागेश्वर महाराजांचं दर्शन घेऊन आजपासून प्रचाराला सुरुवात करणार आहे. अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह आहे नागरिकांचा आणि सर्वत्र वातावरण राष्ट्रवादीमय झालेलं आहे.
काय नेमकं तुम्ही या प्रभागामध्ये आता प्रचाराला सुरुवात करत असताना काय योजना असतील आपल्या?
योजना म्हणजे जो भाजपने जो भ्रष्टाचार केला आहे तो भ्रष्टाचार सर्वांच्या लक्षात आलेला आहे, त्याच्यामुळं सर्वांना राष्ट्रवादी पाहिजे. आणि जो प्रश्न आत्तापर्यंत सुटलेला नाही, या नागेश्वर महाराजांचं ग्रामदैवताची जागा आहे, त्या जागेचं आरक्षण असेल, कत्तलखान्याचं आरक्षण असेल, ते सर्व सुखसुविधा असेल, ते सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आता बदल हा गरज आहे आणि बदल हा सर्व गाव एकत्र आला आहे आणि बदल हा नक्की घडणार आहे.
भाऊ, काय सांगाल तुम्ही? खरं तर जनतेसमोर जात आहे, काय सांगाल?
आमची लढाई पहिल्यापासूनच भाजपच्या जो काही भ्रष्टाचारी चेहरा आहे त्याच्या विरोधात होती आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आदरणीय अजितदादा पवार हे शहर उभारणीमध्ये त्यांचा फार मोठा वाटा आहे आणि या शहराला पुन्हा एकदा जिवंत ठेवण्यासाठी आणि मोठं करण्यासाठी, उभं करण्यासाठी अजितदादा पवारांशिवाय या शहराला आणि या नागरिकांना पर्याय नाहीये. त्यामुळं ही जी काही महानगरपालिका कच या ठिकाणी कर्जाच्या विळख्यामध्ये अडकलेली आहे, तिला बाहेर काढायचं असेल तर अजितदादाशिवाय पर्याय नाहीये. कारण हे भूमिपुत्र आणि या ठिकाणचे सगळे जे काही नेते आहेत यांनी फक्त भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला आहे. भाजपच्या आणि हिंदुत्वाच्या नावाखाली किती मोठा भ्रष्टाचार करता येईल हाच प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आणि सगळ्यात मोठा दहशतवाद यांनी पसरवलेला आहे. निवडणुका बिनविरोध करायच्या, एबी फॉर्म पळवायचे, या ठिकाणी उमेदवारांना धमकवायचं, हे जे वातावरण त्या ठिकाणी चालू केलेलं आहे हे लोकशाहीला पूरक नाहीये. त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना हे आता लक्षात आलं पाहिजे की या लोकांना जर मतं दिली तर भविष्यकाळात निवडणुका देखील होणार नाही. त्यामुळे निर्विवाद लोकशाही स्थापन करण्यासाठी आता भाजपला बाजूला ठेवणं ही काळाची गरज आहे. आणि आता हे जे आमचे मोशीचे आमचा या प्रभाग क्रमांक तीन असेल किंवा दोन असेल, हे उमेदवार देखील सक्षम उभे आहेत, यांना देखील सर्व प्रकार करण्याचे प्रयत्न झाले पण कुणीही डगमगलं नाही, संघर्ष करतायत. आणि मला असं वाटतं ही लढाई सत्याची आहे, नीतीची आहे. त्यामुळं निश्चित या ठिकाणी जनता या दोन्ही पॅनलच्या राष्ट्रवादीच्या मागं उभं राहून यांना भरघोस मताने निवडून देईल, यात मला काही शंका वाटत नाही.
भाजपाच्या धन धनदागडे भाजपाचा सामना करत असताना काही आव्हान समोर येतात का?
आता भाजपचं तर सूत्रच ते ठरलेलं आहे की पैसे वाटायचे जनतेला, निवडणुका जिंकायच्या. त्यांच्यामुळं ज्या उमेदवाराकडे प्रचंड पैसा आहे अशाच लोकांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. ज्यांनी पक्षाचं वर्षानुवर्ष काम केलं त्यांना त्या ठिकाणी पानं पुसण्याचं काम भाजपच्या लोकांनी केले. आपण सर्वांनी पाहिलं सर्व चॅनलला की किती लोक रडत होती, काही चक्कर येऊन पडले, काही त्या ठिकाणी आत्मदहनाचा प्रयत्न केला, काहींनी उपोषण केली, काही लोकांनी नेत्यांना शिव्या घातल्या. इतकं प्रचंड वातावरण, रोष जे काही वातावरण आपण पाहिलं हे द्योतक आहे की भाजपने कशा पद्धतीने निवडणुका जिंकायच्या हे ठरवलेलं आहे. साम दाम दंडभेद याचा पूर्ण वापर केलेला आहे. त्यामुळे तत्व आणि विचार याला भाजप कधीच मुकलेली आहे. त्यामुळे आता एकच पर्याय या पिंपरी शहरात आहे, आदरणीय अजितदादा पवार एक सक्षम नेतृत्व आहे आणि हेच या ठिकाणी शहराला पुढे घेऊन जातील. याच्यामध्ये सर्वसामान्य देखील आता विश्वास निर्माण झालेला आहे.
काय आव्हान करणार मग जनतेला तुम्ही? प्रभागात?
जनतेला आवाहन करणार की आता बदल आवश्यक आहे आणि बदल घडवा आणि सर्व राष्ट्रवादीमय करा, ही जनतेला मी आवाहन करतो. आणि सर्वांनी एकमताने येत्या पंधरा जानेवारीला दोन हजार सव्वीस रोजी राष्ट्रवादीला मतदान करून भरघोस मताने विजय करा.
लिंक लिंक.